लोंढे पाटील यांच्या हॉटेल छत्रपतीच्या वतीने चहा रुपी महाप्रसादाचा तब्बल अकरा हजार भाविकांनी घेतला लाभ. सिडको परिसरातील प्रसिद्ध असलेल्या लोंढे पाटील यांच्या हॉटेल छत्रपतीच्या वतीने अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने सिडको परिसरातील लाडक्या गणपती बाप्पाच्या मिरवणुकीमध्ये सहभागी झालेल्या भाविक भक्तांना तब्बल तीनशे एकावन्न लिटर मोफत चहा दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी वितरित करण्यात आला. एल पी चहा अर्थातच लोंढे पाटील यांचा प्रसिद्ध असा चहा आहे. दोन हजार सतरा साली लोंढे पाटील यांनी आपल्या चहा व्यवसायाला सुरुवात केली असून ते सव्वीस जानेवारी तसेच पंधरा ऑगस्ट आणि अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने समाजाचं काहीतरी देणं लागतं या उदात्त भावनेतून एक सामाजिक बांधिलकी राखत मोफत चहा वितरित करीत असतात. सिडको भागातील आपल्या लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देण्यासाठी आलेल्या भाविक भक्तांना लोंढे पाटील यांच्या हॉटेल छत्रपती यांच्या वतीने मोफत चहा वितरित करण्यात आला. लोंढे पाटील यांच्या उपक्रमाचे लोकप्रतिनिधी, सामाजिक, राजकीय तसेच शैक्षणिक क्षेत्रातील अनेक मंडळींनी कौतुक करून त्यांचे अभिनंदन केले. यावेळी माजी उपमहापौर विनय पाटील गिरडे, युवा नेते संजय पाटील घोगरे, उदय देशमुख, नांदेड दक्षिण शिंदे शिवसेना गटाचे जिल्हा प्रमुख आनंदराव पाटील बोंढारकर, पत्रकार रमेश ठाकूर यांच्या हस्ते लोंढे पाटील यांच्या मोफत चहा वाटपाचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी पोलीस कर्मचारी, होमगार्ड यांच्यासह महिला, युवक, भाविक भक्तांना लोंढे पाटील यांच्या वतीने मोफत चहा वितरित करण्यात आला. छत्रपती हॉटेलचे मालक एकनाथ पाटील लोंढे, विश्वनाथ लोंढे, रुस्तुम पाटील लोंढे, बालाजी लोंढे व तिरुपती लोंढे यांनी हा उपक्रम राबविला. तर यासाठी वस्ताद अर्जुन बेटकर, अप्पा, अन्नपूर्णा पवार व मित्रपरिवार यांनी सहकार्य केले. गेल्या अनेक वर्षांपासून लोंढे पाटील यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत हे कार्य सतत चालूच ठेवले आहे. अकरा हजार भाविकांना यावेळी चहारूपी महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. लोंढे पाटील यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
छत्रपती हॉटेल दोन हजार सतरामध्ये छोट्या पद्धतीने पडलेला आहे. दोन हजार सतरा अठरा दोन वर्षात काही वाटप केलं नाही. लॉकडाऊन लॉकडाऊन आल्याच्या नंतर एकवीस मधील छत्रपती हॉटेल चेंज झाला. बालाजी मंदिर कमानीपाशी पहिला छोटा होता. नंतर हे जागा भेटली. जागा भेटल्याच्या नंतर आपल्याला चहा वाटपचा कार्यक्रम पोरांनी चालू केला. वाढत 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 तीनशे एकावन्न लिटरचा गेल्या वर्षी चहा विकला. याही वर्षी आता अजून काही किती एकावन्न होईल, काय जास्त होईल याचं काही गणित लागणार नाही. आपल्या चहाचा स्वाद म्हणजे शंभर लिटर रोजचा आपला विक्रीमधून जाते, त्याच्यामुळे आपल्या तीनशे लिटर एरी सहज पार पडते. तीनशे काय साडेतीनशे काय एवढा चहा विकू शकते. एवढी गर्दी भाविक भक्ताची राहते, त्याच्यामुळं विकू शकते.
आमचे बालाजी पाटील लोंढे मित्र जे आहेत, त्यांचा दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा तीनशे एकावन्न लिटरचा दूध वाटपाचा म्हणजे चहा वाटपाचा कार्यक्रम आहे. आज अनंत चतुर्दशी निमित्त, गणपती विसर्जनानिमित्त जे काही आज तुम्ही गर्दी बघत आहात चहासाठी, या हॉटेलमध्ये बालाजी लोंढे हे ज्या प्रकारचा चहा देतात तसं सिडको हडकोमध्ये सगळ्यांना माहिती आहे की हा चहा कसा आहे काय नाही, एकदम प्रसिद्ध चहा आहे. आणि आता सुद्धा इतक्या भाविकांना सुद्धा जो काही चहा आहे तो त्याच प्रकारचा चहा देण्यात येत आहे. जवळपास जेव्हापासून हॉटेल चालू आहे तेव्हापासून त्यांनी त्यांचं जे काही नाव केलेलं आहे ते सगळ्यांना माहितीच आहे. चहाचा त्यांचा चहा जे देण्याचा प्रकार आहे, समजा चहाची चव जी आहे त्याची सगळ्या म्हणजे सिडको हडकोमध्ये गाजलेली आहे चहाची चव. त्यांचं नाव बालाजी लोंढे, एल पी चहा म्हणून त्यांचा एक प्रसिद्ध आहे. एल पी चहा म्हटलं की सगळ्यांना माहिती आहे बालाजी पाटील लोंढे यांचा चहा म्हणून, कारण चहाच तसा आहे त्यांचा. त्यांची चहाची जी चव आहे ना, बघा ना तुम्ही भाविकांची गर्दी बघा, चहा आहे त्या प्रकारचा.
पहिल्यांदा या कार्याला मी शुभेच्छा देतो आणि दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी असाच भाविक भक्तांचा प्रतिसाद आम्हाला मिळतो आणि चहाची क्वालिटी चांगली असल्यामुळे आम्हाला हे प्रचंड प्रतिसाद आहे.
तर बाप्पा जाणं म्हणजे तर अं, खूप भावुक आहे, बाप्पाला निरोप देणं. आणि चाय वाटपाचं झालं तर आमचे मित्र बालाजी लोंढे नेहमीच दरवर्षी काही ना काही छोटा चाय वाटपाचा उपक्रम ठेवतात. यावर्षी त्यांनी तीनशे एकावन्न लिटर चहा वाटपाचा उपक्रम ठेवलाय. आमच्या सर्व मित्रांनी त्यांना येऊन सहकार्य केलं, त्यांनी हा उपक्रम ठेवला, सर्वांना फोन लावला, सर्वांना बोलवलं. खूप त्यांचं चांगलं काम आहे, नेहमी दरवर्षी चालूच असते त्यांचं काम. आणि दरवर्षी बाप्पा येतात, पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी, आता गणपती बाप्पा विसर्जन, अशा हर हर वेळेस कामाच्या वेळेस उपक्रम ठेवताच ठेवतात.
आमचे छोटे बंधू बालाजी पाटील लोंढे हे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी दुधाचा चहा वाटप करत आहेत आणि तो चहा जे रोजची क्वालिटी असते त्याप्रमाणेच या याही चहाची तशीच क्वालिटी आहे आणि त्यांचा उत्तम प्रतिसाद बघून भाविक खूप खुश आहेत आणि असेच आमचे बंधूचे नाव असेच पुढे चालत राहावे.
आम्हाला चहा वितरण करताना खूप आनंद होत आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आम्ही तीनशे एकावन्न लिटरचा चहा वितरित करत आहोत. यामुळे आम्हाला खूप आनंद होत आहे. सिडको हडकोची जनता खुश आहे. या चहाचा स्वाद वेगळाच आहे. कुठलीही चहा तुम्ही पिऊन या, या चहाचा आस्वाद वेगळाच आहे. धार्मिक कार्यामध्ये प्र- दरवर्षी गणपती विसर्जनाच्या वेळेस आम्ही चहा वाटपाचा कार्य कार्यक्रम ठेवतो. तसेच शाळा, अं, वृद्धाश्रम, अनाथाश्रमामध्ये आम्ही खिचडी वाटप तसेच अं, चहा घेऊन जातो.
यांच्या या कार्याला मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो, कारण की साडेतीनशे लिटर आज हे दरवर्षी हे करतातच आणि यांची चहाची क्वालिटी अतिशय उत्तम अशी आहे, त्यामुळे लोकांचा प्रतिसाद हा खूप चांगला भेटतो त्यांना. आणि टाइम मध्ये तुम्ही कधी येऊन पाहिलं असेल तर बघा, डेली तुम्हाला कधी टेबल एक खाली दिसणार नाही हॉटेलचा. इतका प्रचंड असं चहाप्रेमी इथं आस्वाद घेतात. आजूबाजूच्या बाजूच्या खेड्यातील प्रचंड जे आहेत लोक ते येऊन चहा घेतात.
नमस्कार, मी बालाजी लोंढे. गणेश उत्सवाच्या निमित्तानं दरवर्षीप्रमाणे यावर्षी आम्ही चहा वाटप महाप्रसाद म्हणून ठेवलेला आहे. तीनशे एकावन्न लिटर भाविकांना चहा पाजवण्याचं आमचं स्वप्न होतं, ते आज ते पूर्ण होताना दिसून येत आहे. आम्हाला खूप अत्यंत आनंद होत आहे. भाविक भक्त सुद्धा खूप खुश आहेत. दरवर्षी हा उपक्रम कधी पंधरा ऑगस्टच्या वेळेस, कधी सव्वीस जानेवारीच्या वेळेस किंवा अं, गणेश उत्सव, वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या वेळेस आम्ही वितरित करतो. दोन हजार अठराला सुरू केलं होतं. आम्ही जो दररोज चहा विकतो, एल पी चहा, तो आज त्याच प्रतीचा आज वाटताना सुद्धा अं, तीच क्वालिटी ठेवली. त्याच्यामुळे ग्राहक सुद्धा आणि आजचे आलेले भाविक भक्त खुश राहतात.
दरवर्षीप्रमाणे आम्ही याही वर्षी हॉटेल छत्रपती या शाखेप्रमाणे लोंढे पाटील यांचे चहा वाटप दरवर्षीप्रमाणे करत आहोत.